हा
हा, सुरू झाले.
चल सुरू करते बाय, कशी घुसले आपल्या वावरात, जस का वानर घुसले वावरात.
हा.
चल याची मजा घेऊ जरा. चल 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 चल, बंद करू हा?
हा नाही चालू. कुठले रे?
बघू ना आता, बघू ना आपण. काय झालं?
काय नाही भाऊ, चाललो होतो रस्त्याने आम्ही, तर जरा ढा ढाळा खायचा होता बहिणीला म्हणलं.
हा धाळा खायचा होता?
कुठला रे तू?
हा
हा तो वावर आहे तुझा, वावर आहे काय?
मी हे मा- मागच्या गाव.
अरे भामटे, मी काय म्हणतो, इकडे पण आलता,
अहो दादा, एवढं काय झालं?
तिकडे रस्ता आहे, तिकडून मारायचं, इकडे काय? हा हे अरे
आम्ही सरळ चाललो होतो.
हे बघ, समोर बिनलाजा तो.
हरभर ह- हे हरभर भरलं का रे अजून? हा लाज वाटते का तू लोकांच्या वावरात घुसला हरभर उपटायला?
अहो दादा,
अरे भामट्या, हा लाज वाटते का?
मार मार काय
हा हा त्या बापाचं वावर आहे,
अहो दादा, ते थोडे
काय
त्या बापाचं वावर आहे का?
भाऊ भाऊ
काठी थांब. हा दगड हा हा?
भाऊ नका भाऊ, म- म- माफ करा.
हा? ए घुबड, तू लाज वाटते का का? हा हा काय माफ करायचं?
अहो दादा, माफ करा ना, जाऊ दे ना.
हा काय माफ करायचं?
अहो, एक एक घेतलं दादा फक्त ते.
ए, हा? अरे तू आला वावरात कसं आहे?
अहो
तू वावरात आला त्या बापाचं वावर आहे.
अहो, नाही दादा ते.
आला हा.
बरं सांग ना, बापच्या बायकोला आता.
अहो दादा, काय बोलायला, काही कसं बोलायला दादा?
आज त्याला बाहेर खाऊ. हा मग तू आला काय काय घुबड तोंड आहे? हा कोणाला विचारलं तू?
विचार नाही तर कोणाला कोणाला विचार?
रस्ता तुम्हाला इथून जायची तुमची वाट नाही, पण तरी जाऊ दे तुम्ही, जाऊ दे तुम्हाला गोळीनं. मग तुम्ही आले कसं आला तू?
कोणीच नव्हतं,
दादा, मारू
आला कस का?
कोणी कोणीच नव्हतं.
अहो, मला खायची मला खायची इच्छा होती पण दादाने दिलं.
ए तुला खायची होती रे.
हा.
सो बा बाजूला
अहो दादा, आ- अहो दादा, जाऊ.
अरे इकडे.
अहो असं
बाजू हो, तुला खायचं होतं हरभरा? हरभरा खायचं, चल तुला हरभरा खाऊ घालतो.
अहो दादा,
पिशवीत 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 हरभरे टाकले,
काय अरे बाप, पिशवीत बरं हं?
अहो
विकायला घेऊन चालले होते.
तुमच्या मायला लोकांच्या वावरात असं घुसतो तुम्ही, हा?
अहो, दादा, मला खायचे होते म्हणून.
तुला खायची, चला तुला चार तुला हरभरा चल.
अहो दादा,
चल,
दादा,
हरभरा खायचं ना? हरभरा ए, एवढं हरभरा खायचं ना, हरभरा एवढं कर.
अहो, दोनच खा-
चल, काय सांगू तुला हरभरा खाऊ घालतो.
अहो दादा, नका, जाऊ दे ना, दोन खाल्ले, जाऊ दे ना दादा, माफ करा, माफ करा ना दादा,
हा? काय? तू- तू
अहो
एवढ्या वेळेस माफ करा.
त्या बापाचा वावर घे.
करा तू कोणाला विचारून आला?
हा? च्या मायला याची घरे. हा, बाहेर खाऊ.
अहो दादा, ते बंद करा ना. अहो दादा, ते बंद करा ना.
पिशवी आली, पिशवी आली, पिशवी. हा?
माफी माफी मागतो, माफी, मारू नका.
चल, हा? हा?
काय झालं? का
अरे याच्या महायला याच्या हरामखोर.
कॅमेरा चालू कर. कम का ज्या कॅमेरावर
अ, काय नाही.
इकडे इकडे कम मारायला तू
हा? हरभरा खाऊ
हरभरे खात होते, कोणाला विचारलं नाही.
हा.
दादा, चाललो होतो रस्त्याने, ते ते बहिणीला खाऊ वाटलं म्हणून एक.
तू हरभरा खाऊ दे ना मग. तू कम मारायला तू तुझ्या बापा शेत आहे का? शेत कोणाचं? माझ्यावलं ना, माझ्यावलं शेत.
अहो तुम्ही नव्हते वावरात म्हणून आलो सांगायला त्याला.
तू कोण आहे त्याला मारणार? तू कोण आहे? इकडे समोर वाढ. कम मारायला लागला त्यांना तू.
ते हरभरा खात होते मग.
कॅमेरा बंद केला ना तुझ्या डोक्यात दगड घालीन मी बरं का.
चाल चाल चालेल चालेल चालेल.
जाऊ दे, ब- ते वावरात आले ते म्हणून.
मला एक सांग, खाऊ दे ना मग. किती खाणार आहेत ते?
अहो, ते
डोक्यात दगड आता बोला ना, डोक्यात दगड घालून तुझ्या. किती खाणार आहेत ते?
ते द- तुमचे बाप बोलला, काका बोलले होते की ध्यान ठेवा वावरात.
कॅमेरा वर कर. ध्यान तू मग खाऊ दे ना. गरिबांना खाल्लं, शेतकऱ्यांना खाल्लं, शेतकरी जनते पिकतो ना, ते सगळ्याला खाऊ घालतो ना. त्याला पिशवी भरण्याला म्हणून काय झालं? हा, खाऊ दे ना त्याला, खाऊ दे ना मग.
अहो तुमचंच द- सांगायला तुम्ही त्याला.
माझं खायला आणि ते तो खायला का? हा, सगळ्या जगाला खाऊ घालतो ना ते शेतकरी. मग त्यानं नेला मूठ भर म्हणून काय झालं? काय झालं?
तुमचे तुमचे बाप बोलले होते म्हणाल तुम्ही.
आता बोलू नको, कळलं का दादा?
हा.
अहो दादा, त्यांनी माझा हात पण ओढला आणि चल म्हणले.
ताई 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 ताई, हे बघा बघा,
मार मा- मारू नका.
पोरीच हात धरतो का?
अहो दादा, एवढी
लहान असते तुला.
मला म्हणते चल तुला हरभरा खायचाय तर बायको
एवढ्याशा डाळ्यासाठी हरभरा.
हे बघा, त्याच्याकडनं मी माफी मागतो.
कर मग.
ए तुम
इकडे तुला ना मी बराबर, तू कॅमेरावर कर, त्याच्याकडनं मी माफी
चाल चाल.
कॅमेरा
मागतो ताई, खरंच माफ करा. तुम्हाला पाहिजे तेवढा हरभरा नाही वाटलंच तर मी काय करतो, मीच उपटू लागतो तुम्हाला हरभरा.
अहो मला खायचा होता म्हणून मी घेतला, आमच्याकडनं चुकी झाली.
पण खरंच नाही नाही खरंच ताई उपटा ना तुम्ही. ऐका ऐका, नाही नाही घ्या घ्या, मी मी घेऊ लागतो तुम्हाला हरभरा. हे बघा, चांगलं चांगलं घ्या ताई, ऐका तुम्ही, ठीक आहे, उपटू लागतो मी. खा. आणि तू चल, तुम्ही घ्या घ्या घ्या, तुम्ही घ्या आणि खा. अहो आपल्यासाठी शेतकरी, आपल्यासाठी, आणि शेतकऱ्याचं मन लय मोठं असतं राव. हा तुम्ही घ्या, अजून घ्या ताई, हा घ्या. तू चल
धन्यवाद दादा बरं.
जाऊ द्या भाऊ, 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 मी काय म्हणतो, अहो, ज- ज- जाऊ जा- जाऊ पाय पडतो, अ, पाय पडतो, जाऊ जाऊ द्या, अ, अ, जा- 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 अहो, तुम्ही ऐका ना,
चल, तू कॅमेरा, तू पाहायला तुम्ही चौक केली. कॅमेरा चालू चल चल तिकडे चल चल.
जाऊ जाऊ द्या ना, जाऊ जाऊ मी काय म्हणतो?